राज्यातील संयुक्त जमिनीची आणि गावठाण मोजणी करण्याच्या मागणीसाठी निमगाव चोभा तालुका आष्टी येथील सामाजिक कार्यकर्ते कांतीलाल गिर्हे यांनी मागील 7 दिवसांपासून गावात श्रीराम मंदिरात आमरण उपोषण सुरू केलं आहे. मात्र प्रशासनाकडून अद्याप त्यांच्या उपोषणाची दखल न घेतल्यामुळे गिर्हे यांनी उपोषण चालू ठेवून 2 दिवसात पाणी देखील घेणार नसल्याचं पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. त्यांची प्रकृती ढासळत चालली असून प्रशासनानं तात्काळ दखल घेणं गरजेचं आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं आहे की आष्टी तालुक्यातील निमगाव चोभा येथील सामाजिक कार्यकर्ते कांतीलाल गिर्हे यांनी महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण संयुक्त जमिनीची मोजणी आणि गावठाण मोजणीसह शिवरस्ते सर्वे नंबर रस्ते मोजणी करण्यासाठी दिनांक 1/3/2024 रोजी प्रशासनाला उपोषण करण्याबाबत निवेदन दिलं होतं. मात्र या संदर्भात प्रशासनाकडून कुठलीही कार्यवाही झाली नाही. त्यामुळे कांतीलाल गिर्हे यांनी 1/8/2024 पासून निमगाव चोभा येथील श्रीराम मंदिरात उपोषण सुरू केलं असून उपोषणाचा आज 7वा दिवस आहे. मात्र प्रशासनानं त्यांच्या उपोषणाची दखल घेतली नसल्याचे गिर्हे यांचं म्हणणं आहे. आपल्या उपोषणाची प्रशासनानं दखल न घेतल्यास 2 दिवसानंतर आपण पाणी देखील ग्रहण करणार नसल्याने त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. याबाबत राज्याचे मुख्यमंत्री, महसूल मंत्री, जिल्हाधिकारी, तहसीलदारांसह पोलीस निरीक्षकांना निवेदन देण्यात आलंय. सामाजिक कार्यकर्ते कांतीलाल गिर्हे यांचे निमगाव चोभा मागील 7 दिवसांपासून उपोषण चालू आहे. या उपोषणस्थळी तहसीलदार प्रमोद गायकवाड, मंडळाधिकारी वर्धमान देवधरे, तलाठी राऊत नाना, भूमी अभिलेख निरीक्षक विजय गायकवाड यांची भेट घेतली आहे. उपोषणार्थी गिर्हे यांच्या ज्या मागण्या आहेत त्या संदर्भात वरिष्ठांना कळवण्यात आलंय असं असल्याचं Tejwarta प्रतिनिधी बोलताना सांगितलंय. Tejwarta प्रतिनिधी सय्यद आसिफ, चोभा, निमगाव, आष्टी.
पहिले मी तेजवार्ताचे मनापासून आभार मानतो. आपण शेतकऱ्याचा प्रश्न घेतलेला आहे. संपूर्ण राज्यातील जमिनीची मोजणी होण्यासाठी तसेच शिवरस्ते, सर्वे नंबरचे रस्ते, गाडीवाट रस्ते, पाऊल रस्ता शासनाने सर्व शेतकऱ्यांना दाखवून देणं गरजेचं आहे. त्याचे कारण असे आहे, सगळे वाद हे बांधावरून चालू आहे. शेतकरी कंपल्सरी कोर्टात जातो. कुठंतरी शेतकऱ्याचं कोर्ट बंद केलं पाहिजे सरकारने. त्याच्यासाठी आपण उपोषण गेले 7 दिवस बसलेलो आहे, तरी सरकार म्हणावं अशी काही दखल घेत नाही. फक्त उडवाउडवीचे उत्तरं घेते. प्रत्येकजण येतो काहीतरी असं वेगळंच बोलतो. एक पंचायत तालुक्या लेवलचा भूमी अभिलेख आपल्याला सांगतो, आपलं जर जिल्ह्यापुरतं जर असतं तर आपण कलेक्टरच्या ह्याच्या अनुसार आपण ही गोष्ट केली असती व जिल्ह्याचा हे येतात, भूमी अभिलेख येतात, ते सांगतात हे आपल्या हातात नाही, हे वरती आम्हाला फक्त पाठवावं लागेल, तिथं कोण कुठल्या करता येणार. मग ह्या दोन्ही ह्या ऑफिसांचा यांचा कुठलाही ताळमेळ मला दिसत नाही. म्हणजे यांना नेमकं करायचं काय? शेतकऱ्यांना कंपल्सरीच कोर्टात ठेवायचे का यांना नुसतं शेतकऱ्यांना ह्याच्यापासून लुटीत राहायचे?
आपलं कुठलाही मुद्रक म्हणते स्टॅम्प ड्युटीपासून त्याच्यात लुटीत राहायचे काय, ही खरं बघण्याची वेळ आलेली आहे. मी तळतळीने विनंती करतो शेतकरी बांधवांना, हा लढा आता सुरू झालेला आहे, हा आपल्याला शेवटपर्यंत प्रत्येकाची मोजणी करूनच मोकळं व्हायचं आहे आणि ह्याच्यानंतर आपला शेतकरी सुखी होईल. काहींचं असं म्हणणं आहे यांना हलकी जमीन थोडी असल्यामुळे छोट्या भावाला थोडी जास्त दिलेली आहे, मोठ्या भावाला थोडी कमी आलेली आहे, पण ते आता समान होईल. तसं न होता जी मोठ्या भावाला दिली ते आपल्या गाव लेवलवर ग्रामपंचायतचा सरपंच असतील, तंटामुक्तीचे अध्यक्ष असतील, यांच्यामार्फत आपण ते कमी लोड हे करून आपण ते मिटू शकतो गावातले गाव, त्याच्यामुळे तिथं कुठलाही वाद होणार नाही असं सरकारला सांगतोय मी. तरी सरकार हे म्हणतं नाही नाही असं होईल, तसं होणार नाही. हे गाव लेवलला आपण मिटू शकतो. आणि शेतकऱ्यांना विनंती आहे, ह्याच्यानंतर असा लढा होणार नाही. सगळ्यांनी महाराष्ट्र शेतकऱ्यांनी पाठीशी उभं राहावं एवढीच विनंती करतो आणि तेच वार्ताच मी मनापासून आभार मानतो. मला उपोषण करून 7 दिवस झालेले आहेत. जर ह्याची दखल शासनाने ह्या 2 दिवसात जर नाही घेतली तर पाणीसुद्धा बंद करणार आहे. कारण शेवटचा लढा शेतकऱ्यांसाठी लढायचा, त्यांना त्या कोर्ट कचेरीतून मुक्त करायचं आहे, एवढंच मला शेतकरी करायचं आहे. म्हणून मी हे पाणीसुद्धा सोडून देणार आहे. शासनाने लवकरात लवकर दखल घ्यावं एवढीच अपेक्षा करतो.
केलेली मोजणी तेही सर, ती मोजणी का केली तर त्यावेळी जे काही शासन होतं त्याला उत्पन्नाचं दुसरं कुठलंच साधन नव्हतं. आज कसं आहे, पैसे येत आहे, इन्कम टॅक्स आहे, बरं. त्यावेळेला जमीन मोजण्याशिवाय दुसरं कुठलंच साधन नव्हतं आणि ते मिळावं म्हणून त्यांनी गावठाण सोडून बाहेरच्या शेत जमिनीची मोजणी केली.
नाही
आता जे गायरान नाही, गावठाणच सांगतोय तुम्हाला.
गायरानाचा विषय नाही.
गावठाणाच्या बाहेरच्या जमिनीत ते कर मिळासाठी म्हणून मोजणी केली. गावठाणाची काय आत मोकळी घरं होती, मोकळ्या जागा होत्या, तर त्यासाठी तो गावठाण मोजणी आली, ड्रोन सर्वे आला, त्याप्रमाणे ज्याच्या ताब्यात होतं त्याच्याप्रमाणे रेकॉर्डावर काय भरलं. त्याच वेळी जर ग्रामपंचायतीच्या काही खुल्या जागा त्यांनी रिझर्वेशन करून ठेवल्या असत्या, बाबा ही आपली ग्रामपंचायतीचं आहे, गार्डनची जागा आहे, तर ती पण त्यात आली असती.
ग्रामपंचायत ठराव देऊ शकतो
आपल्यात कोणतं महत्वाचं आहे?
नाही नाही नाही,
जे आपल्या गावापुरतं मर्यादित असेल तर ते नदीपर्यंत सगळं गावठाणच गावठाण.
हा.
हा.